पुण्यामध्ये Hinjawadi पासून Metro धावणार आहे आणि या Metro चं साधारण 67 ते 68% काम हे पूर्ण झालेलं आहे. पुण्यामध्ये Hinjawadi पासून ही रेल्वे Metro धावणार असून त्याचं 67 ते 68 काम पूर्ण झाले. 67% ते 68% काम पूर्ण झालेलं आहे. Hinjawadi पासून ते Shivajinagar दरम्यान Metro धावणार. तर याच संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अविनाश पर्वत यांनी, पाहूयात.
Metro च्या टप्पा 1 आणि टप्पा 2 पूर्ण झाल्यानंतर आता पुणेकरांना प्रतीक्षा आहे ते टप्पा नंबर 3 कधी सुरू होते त्याची. परंतु आता पुणेकरांसाठी आनंदाची बातमी आहे, टप्पा नंबर 3 मधील पहिली कोच ही Hinjawadi मध्ये दाखल झालेली आहे. आपण पाहू शकतो अतिशय अत्याधुनिक पद्धतीने बनवण्यात आलेली ही कोच आता Hinjawadi च्या Metro डेपोमध्ये दाखल झालेली आहे. ही कोच मेड इन इंडिया असून यामध्ये अतिशय अत्याधुनिक पद्धतीचे सुखसोयी ही पुरवण्यात आलेली आहे. तिसऱ्या टप्प्यातील Metro ही अतिशय अत्याधुनिक असणार आहे आणि ही बनवण्यात आलेली Metro ही आंध्र प्रदेशमध्ये बनवण्यात आली आहे. संपूर्ण ॲल्युमिनियममध्ये बनवण्यात आलेली ही Metro अतिशय अत्याधुनिक असून ही Metro इलेक्ट्रॉनिकवर धावणार आहे आणि ही जरी इलेक्ट्रॉनिकवर धावणार असली तरी ही थर्ड रेल प्रणाली या अत्याधुनिक पद्धतीने ही रेल धावणार आहे. थर्ड रेल प्रणाली ही जी आहे ही अशा पद्धतीची ही इलेक्ट्रिक पॉवर Metro ला देणार आहे की हे जे ट्रॅकवर धावत आहे त्यामध्येच अजून एक ट्रॅकची एक्स्ट्रा ट्रॅक बसवण्यात आलेला आहे, त्याद्वारे ही Metro ला इलेक्ट्रिक पुरवणार आहे. त्यामुळं या प्रवासादरम्यान प्रवाशांना कोणत्याही प्रकारचा आजूबाजूचा ठिकाणचा सौंदर्य दृष्टी पाहताना कोणत्याही प्रकारचा इलेक्ट्रिक पोल हा लागणार नाही. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा अडथळ्याविना या Metro मधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आजूबाजूचा निसर्ग सौंदर्य हे पाहता येणार आहे. अविनाश पर्बत, Jai Maharashtra News, पिंपरी चिंचवड.